नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarHoilchkiprem ह्या मालिकेत जे घडायला नको होतं तेच सध्या घडत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं काय झालं, तर मालिनीने पार्थला सत्य सांगितले. मालिनी म्हणते की तुझ्या बायकोचं लग्ना अगोदर बाहेर अफेअर होतं आणि लग्नानंतरही ते सुरूच आहे, म्हणून ती तुझा नवरा म्हणून आत्तापर्यंत स्वीकार करत नाही आहे किंवा ती तुझ्याशी तुसडेपणाने वागते. पार्थ म्हणतो की आई काही बोलू नको हं तू, तुझा काहीतरी गैरसमज झालेला आहे, कारण काव्या असं कधीच करू शकत नाही. काव्याला ह्या दोन महिन्यामध्ये मी पुरता ओळखायला लागलो आहे. मालिनी म्हणते अरे हा तुझा आंधळा विश्वासच तुझी एक दिवस घात करेल. तर लगेच पार्थ म्हणतो अगं आई आपली काव्या ना अशी नाही आहे. तर मालिनी रागातच म्हणते की तुझा आईवरती विश्वासच नाही आहे, मी एवढं समजून सांगते तरी तू समजून का घेत नाही आहे? पार्थ मला तुझी काळजी वाटते रे, तू परत एकटा पडायला नको आहे असं मला वाटतंय. तर लगेच मालिनी पुढे म्हणते तुझ्या बा बायकोलाच विचार की नेमकं काय आहे ते. तर आता पार्थ लगेच काव्याला आवाज देतो, काव्या काव्या खाली या. तर काव्या रूममध्ये असते, ती म्हणते काय झालं मला आवाज देत आहे, आणि असं म्हणून काव्यासुद्धा आता रूममध्ये खाली येते. आणि जेव्हा काव्या खाली येते तेव्हा पार्थ तिला शांतपणे विचारतो, काव्या आई काय बोलताय ते खरं आहे का? आई मला असं सांगताय की लग्नाआधी तुझं अफेअर होतं ते ठीक आहे, पण आई पुढं असं म्हणते की लग्नानंतरही तुझं अफेअर आत्तापर्यंत चालूच आहे, हे खरं आहे का? खरं काय आहे ना काव्या, हे मला तुमच्या तोंडातून ऐकायचं आहे. तर आता हे ऐकल्यानंतर काव्याच्या पायाखालची जमीनच हललेली असते, कारण पार्थला हे कळालं कसं? आणि मालिनी काकूंनी जर सांगितलं असेल तर मालिनी काकूंनी का पार्थला सांगितलं? काव्या मनात विचार करते की मी मालिनी काकूंना किती समजून सांगितलं होतं, पण त्यांनी तरीही पार्थला हे सांगितलं, हे सांगायला नको होतं. तर आता पार्थ म्हणतो काव्या बोला ना तुम्ही काहीतरी, अहो मला खूप टेन्शन येतं आहे, मी तुमच्या उत्तराची वाट बघतोय. तर आता काव्या काहीच बोलत नाही आणि काव्याचे डोळे भरून आलेले असते आणि ती मान खाली करून फक्त पार्थ जे बोलतोय ना ते ऐकत असतो. पण काव्या काहीच बोलत नाही नाही आहे हे बघून पार्थला खूप टेन्शन येतं, त्याच्या काळजाचे तुकडे तुकडे होतात आणि मा <clears throat> ही काहीच बोलत नाही याचा अर्थ पार्थ समजून जातो की आई जे काही सांगत आहे ना ते खरं आहे. तर आता लगेच पार्थ म्हणतो मला आधीच तुम्ही हे सर्व काही सांगायला हवं होतं काव्या, तुम्ही न सांगता खूप मोठी चूक केली आहे, तुम्ही माझी खूप मोठी फसवणूक केली आहे काव्या, तुम्ही असं करायला नको होतं. तर काव्या रडत म्हणते पार्थ मी तुम्हाला सांगणार होते पण हे गं. तर पार्थ म्हणतो काहीही बोलू नको, असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. आता पुढे नेमकं काय होईल, पार्थ आता काव्याला माफ करेल का किंवा त्यांच्या रिलेशनशिपला तो एक नवीन चान्स देईल का, हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील भाग बघावा लागणार आणि त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.